नमस्कार, गुड मॉर्निंग. मी YouTubewalebhau म्हणजे तुमचा आदित्य. तर काल जरा थोडा टेक्निकल इश्यू होता, त्याच्यामुळं मी माझा चॅनलचं नाव चेंज केला होता आणि परत नाव आपला परत जो आहे YouTubewalebhau तो आपण परत चालू केलेला आहे. तर आज आहे फ्रायडे, आज मला सुट्टी आहे. मस्तपैकी झोपलो होतो मी, कारण का काम करून दमलेला असतो. तर आता आपण जरा नालासोपाराला चाललो आहे. माझं थोडं पर्सनल काम आहे माझ्या मामाकडे, म्हणजे आमचं काम असतं ट्रेडिंग संदर्भात आहे. तर मी जातो आणि माझं जरा काम आहे ते करतो आणि येतो. तर चला माझ्यासोबतच चला तुम्ही पण.
तर मंडळी, आपला व्हिडिओ पूर्ण सुरू करण्यापूर्वी मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या चॅनलवर. तर आता आपण नालासोपारा चाललोय, थोडं काम आहे. पहिला मी यूट्यूब बाबतीत एवढा सिरियस नव्हतो, कारण का तुमचा आता तुम्ही हळूहळू मला सबस्क्राईब करायला लागलात, परत एकदा जोश आला. तर आपण काही पूर्वी जेव्हा स्टार्टिंग केली होती तेव्हा काही आपल्याकडे वस्तू नव्हत्या, आता आहेत. चांगला आपण एडिटिंग करू शकतो, चांगला आपण व्हिडिओ शूटिंग करू शकतो. आता बरीच साधन सामग्री जमा करून झाली, आता रिअल कंटेंट बनवायची वेळ आलेली आहे. तर आता मी थोडी पॅकिंग करतोय, जरा काम आहे तिकडे तर जातो. यापूर्वी आपण जेव्हा चॅनल सुरू केलं होतं 18 एप्रिल 2022ला, तेव्हा आपल्याकडे काहीच नव्हतं, फक्त एक Redmi 5A होता आणि आपला हा जुनावाला स्टँड होता ज्याच्यावर आपण शूटिंग करायचो आणि व्हिडिओग्राफी करायचो. आता एक मोठा स्टँड आहे, एक माईक आहे जो आता मी लावलाय तुमच्यासमोर, तुम्हाला आवाज येतोय. एक आता एडिटिंगला लॅपटॉप आहे. तर अशा सर्व गोष्टी आपण जमा केल्या हळूहळू आणि आता सुरुवात करतोय पुन्हा एकदा. पण आता कंटिन्यू व्हिडिओ येतील. तो तुंगारेश्वरचा व्हिडिओ आपला राहिला, कारण का तो खूप 1 तासाचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये मला बरेच कट मारायचे आहेत, खूप चांगल्या चांगल्या मेमरीज आहेत, कोणते ठेवू आणि कोणते नको ठेवू असं झालंय. तर हे आहे आपलं छोटासा स्टुडिओ, म्हणजे आमचं छोटंसं घर.
मित्रांनो, तुम्ही माझं छोटंसं घर पाहिलाच असाल आता. तर तुमचं घर छोटं असो किंवा मोठं असो, तुमच्या प्रत्येकाच्या मराठी माणसाच्या घरामध्ये ही प्रेम असतेच असते. आपले महाराष्ट्राचे आराध्य देवच श्री छत्रपती शिवाजी महाराज. तर चला पुन्हा एकदा आपण जय महाराष्ट्र बोलूया आणि सुरुवात करूया.
काल एक व्हिडिओ पडला, तुमचा चांगला प्रतिसाद भेटला. माझे 195 किती होते आपले, 192 होते, एका दिवसात 196 झाले. खूप चांगलं आहे. तुम्हा सर्वांचं thank you. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलात. मी अजून चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि करत राहीन. हां, प्रत्येक फोटोग्राफरला चांगल्या फ्रेम्स आवडतात, त्यापैकी मला ही फ्रेम खूप जास्त आवडते. ही आम्हाला सरांनी दिली होती. मी ऑफिसमध्ये जुन्या कामाला होतो, तिथे आमचे जय सर आहेत, त्यांनी मला ही फ्रेम दिली होती. ते सिक्रेट सांता का असं त्याच्यामध्ये, तर ती मी लावली इथे. तर चला आता मी नालासोपाराला जातो, माझं काम आहे. आणि नंतरला मग आपण थोडं शॉपिंग पण करणार आहोत. आता गणपती जवळ येत आहेत, गणपतीसाठी शॉपिंग करायची आपल्याला. मित्रांनो, आता खरं तर दुपारचे 2 वाजले आणि मी तुम्हाला गुड मॉर्निंग बोललो. तर गुड मॉर्निंग याच्यासाठी बोललो कारण का हा आपला व्हिडिओ येईल सकाळी, उद्या सकाळी म्हणून. तर चला आता मी नालासोपाराला निघतो. आपल्याला थोडी शॉपिंग पण करायची आहे आणि आपल्याला जर आपलं काम आहे ते पण करूया. मंडळी, आताच आपण रोलर कोस्टर राईड चंदनसार रोडची करून स्टेशनला पोचलोय. तर स्टेशनला तिकीट काढू आणि इथून निघू नालासोपाराला. आता गर्दी कमी असेल, दुपार आहे. एवढे रोडला खड्डे पडलेत ना, आता वाट लागले पूर्ण रोडची, साफ वाट लागले. समजा कोण गरोदर बाई जर त्या रोडवरून नेली तर तिची काय हालत होईल ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
मंडळी गाडी लागले खाली दादर, पकडूया लवकर जाऊन आता. मंडळी आता आपण आलोय नालासोपारा मार्केटमध्ये आणि आता इथून जाऊ आपण ऑटो पकडू आणि मग जाऊ आपण मामाकडे, नंतर परत इकडे शॉपिंग करायला येऊ.
बस बस.
मी आता पाहिलंच असेल की अजून पण गटारं भरलेली आहेत थोडीफार. तर 2-4 दिवसापूर्वी काय जो पाऊस पडला त्याच्यानंतर आज थोडं शांत आहे, त्याच्यामुळं सर्व आता थोडं पाणी कमी पण झालं आहे, पण गटार अजून पण इकडे भरलेली आहेत. काय हालत होती 2-4 दिवस. मंडळी आता लिफ्टमध्ये आहे आणि मग आता जाऊ आपल्या मामाकडे. तर मंडळी आपलं आता काम झालेलं आहे आणि आता आपण थोड्या टायमाने निघू इथून. आपल्याला परत गणपतीसाठी थोडं खरेदी करायचं जायचं आहे. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे मी आता कामासाठी आलो होतो इकडे मामाकडे. तर आता सर्व आमच्या मामांच्या घरामध्ये फिरत होतो. म्हणजे आता सर्व तर ही आमची निधी. आता पाऊस पडतोय बाहेर, खूप पाऊस आहे. तर चला आपण थोड्या टायमात निघणारच होतो, पण सर्वांना भेटूनच चाललो आता. स्माईल ननिष्का, स्माईल.
तर ही आमची सर्व चिल्लर पार्टी आहे बारकी. ही आमची धनिष्का. इकडे बघ धनिष्का. हा काय तू ब्लॉग मध्ये येणार आमच्या? फर्स्ट टाइम आहे ना तुझा, आपल्या चॅनलला पहिल्यांदाच आलंय.
माझा पाहिजे.
हा काय मग पाऊस काय म्हणत होता निधी?
पाऊस म्हणतो की मला एवढे दिवस सुट्टी मिळालेली
हा मग आता
थर्सडे पर्यंत. आज गेलो, उद्या जाणार मामाकडे.
अच्छा, आता पाऊस थांबला तो कसं वाटतंय तुला?
10 दिवस. चांगलं.
चांगलं वाटतंय? शाळेत परत जायला लागतंय तुला?
नाही ना, उद्या माझा ओपन डे. तुम्ही सगळं पेपरला रॉंग लिहिलंय.
पेपरमध्ये रॉंग लिहिलंय, उद्याला हिचा रिझल्ट आहे. आणि ही सांगते आता इतके दिवस आता पाऊस पडत होता ना, सुट्ट्या होत्या, आज चालू झालेत परत. हा काय नाही सांगतोय, सुट्ट्या होत्या बरेच दिवस.
मम्मी,
तुम्हाला माझी डेली ब्लॉगिंग आवडते का? खाली कमेंट्स करा, सुका पडलेला असतो कमेंट्समध्ये. इकडे पाऊस किती जोरात पडतोय, तुम्ही निदान कमेंट्सचा तरी पाऊस करा माझ्या चॅनलमध्ये. हा श्रावण आहे. <laughs> तुम्हाला काय बोलायचं आहे धनिष्का मॅडम? बोला काय बोलायचं आहे? हा काय माझा होय? नाही नाही काय याचं ते काय होय, काय होय तुला? ही बॉटल हवे? हे होय, हे होय, हे होय? नाही म्हणते तू.
नाही नाही, ती पद्धत कुठून शिकले काय माहिती डोकं हलवायला.
अरे वा, सावकाशा पडशील तू,
तुझ्या हातात नको देऊ.
ती मोबाईल पाडेल नाही तर. मी आताच निघालो, आता जाऊया आपली गणपतीची थोडी शॉपिंग करायची आहे, गणपतीला थोडं सामान घ्यायचं आहे तर घेऊया आणि निघूया. आताच इथे थोडासा पाऊस लागला, ते पाणी बघा साचलं बघा किती इकडे, गटारं सर्व तुडुंब भरले. हे बघा किती पाणी साचले, म्हणजे थोडा पाऊस पडला तरी एवढं पाणी साचतं इकडे. तर 7 वाजलेत आणि मला निघायचं आहे स्टेशनला, पण अजून रिक्षा काही येत नाही आहे. तर रिक्षा आली, जाऊया आपण रिक्षामध्ये.
देखो, 30-30 रुपया. पुरा जाम आहे. 30-30 रुपये. पूर्ण जाम आहे, जाऊ शकत नाही. हा, हे घुम इकडनं जावा, फिरून जावं लागेल. 30 रुपया.
तर चला स्टेशनला.
कालपासून तो ब्रिज जाम आहे, विचारूच नका. कालपासून संध्याकाळी इथपर्यंत येते. पाच नाही, हजार दीड.
काय पाणी मंडळी, आताच रिक्षातून उतरलो, पण इथे एवढा पाणी तुंबलंय ना, थोडासा काय पाऊस लागला म्हणजे अजून काल 2-4 दिवसाचं पाणी ओसावलं नाही असं वाटतंय. खूप पाणी भरलं इकडे. हा बस स्टॉप आहे नालासोपाराचा. चांगल्या बुटांची वाट लागली हो. किती झोप पाणी सगळं कुठला गटाराचं झाकण ओपन असेल ना तर जायचा माणूस आतमध्ये. अरे रे रे रे, चला आतमध्ये जाऊया गेटच्या तिथे. तिकडून परत आपल्याला गणपतीला सामान घ्यायचं आहे. खूप पाणी भरलंय, बुटांच्या आतमध्ये पाणी घुसलं तर वाट लागली. चांगले सुकवले होते, बरेच दिवस लागले होते सुकवायला. आपल्याला एक दुकान दिसलंय सजावटीचं सामानाचं, जाऊया तिथे आणि घेऊया. चालू होतो शॉपमध्ये, आता घेऊया कंठी आणि बाकी पूजेचं साहित्य घेऊया. आता हे दुकान आहे आपल्या नालासोपाऱ्याच्या बस डेपो आहे त्याच्या बाजूलाच आहे. चला गणपतीसाठी सामान घेऊया, कारण का आपल्याला 26 तारीखला जायचं आहे दापोलीला.
चला मंडळी, गणपती बाप्पासाठी कंठी घेऊया. इथे बरेच आहेत. चला 26 तारीखच्या अगोदर घ्यायचं आहे, आपल्याला जायचं आहे 26 तारीखला गावाला. ही कंठी पसंत आले बाप्पाची साठी, खूप छान दिसते. आपण ही कंठी घेऊया. ठीक आहे, खूप छान आहे.
ईस्टला आहे, इथे उतरल्यावर.
आता थोडं धूप वगैरे सर्व घेऊया. कंठी तर पसंत आली मला,
हे 120. हा हा हा, ते
तर बाकी घेऊया धूप आणि अगरबत्ती. काका
आपला कपड्याचा बॉक्स असतो ना, तेवढी साईज असणार.
जरा धूप दाखवा ना.
कोणता खडा धूप?
हां ते असतं ना सर छोटे, हां कप धूप.
कप धूप. आणखीन काय देऊ? बस. आणखी माहिती आहे तुम्हाला. मोतीमध्ये पाहिजे, कशामध्ये पाहिजे?
हां हां,
काय ते? हे आपले.
चला आपलं थोडंसं काय घ्यायचं होतं ते घेऊन झालेलं आहे आणि मग निघूया. अर्ध गावालाच घेऊ आपण. तर पूर्ण दुकान सजावटीच्या सामानाने भरलं होतं. ते गणपती बाप्पा पण होते. मंडळी कॉपीराईट लागेल कदाचित, पण चला लागू दे. तर आताच आपलं गणपतीची खरेदी करून झाले. इथे नालासोपाराला बाजूला आहे मंदिर, म्हणजे एक पूजा साहित्याचं दुकान आहे, श्रीराम समर्थ असं आपल्या मराठी माणसाचं आहे. तर आपण तिथे नक्की या. आणि मी हे फ्रीमध्ये केलं, त्यांना माहिती पण नाही की मी त्यांचा व्हिडिओ शूट केला आहे म्हणून. मंडळी आता रिक्षा भेटली आणि आता मी चाललोय घरी. इकडे संध्याकाळच्या रिक्षाच भेटत नाहीत, हा मेन प्रॉब्लेम आहे. मी शूटिंग जास्त केली नाही, चार्जिंग लो आहे खूप. तर आजचा आपला ब्लॉग आपण इथेच संपूया. चला, thank you.